तेंदूपान संकलनातून जमा होणारे संपूर्ण स्वामित्व शुल्क तेंदूपान संकलित करणाऱ्या मजुरांना प्रोत्साहनात्मक मंजुरी म्हणून वाटप करण्याचा निर्णय राज्य शासनाच्या एकतीस जानेवारीला झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला. या निर्णयाची अंमलबजावणी गत दोन हजार बावीसच्या हंगामापासून करण्यासही बैठकीत मान्यता देण्यात आली आहे, अशी माहिती घटांग परिक्षेत्राच्या सहाय्यक वनसंरक्षक विद्या सावंत यांनी दिली. यापूर्वी तेंदूपान संकलनाकरिता लिलाव प्रक्रियेतून मिळणाऱ्या स्वामित्व शुल्कातून विविध खर्च वजा करून त्या हंगामाची तेंदू संकलनकर्त्यांना अदा करावयाची प्रोत्साहन मंजुरी ठरवण्यात येत असे. पण आता सन दोन हजार बावीसच्या हंगामापासून पुढे तेंदूपान संकलनाद्वारे जमा होणारी संपूर्ण स्वामित्व शुल्काची रक्कम कोणत्याही प्रकारची बनावट न करता संबंधित तेंदूपाने संकलन करणाऱ्या मजुरांना प्रोत्साहनात्मक मंजुरी देण्यात येणार आहे. गत तीन वर्षात तेंदूपाने संकलनाकरिता दरवर्षी सरासरी तेहतीस कोटी रुपये इतका प्रशासकीय खर्च होत आहे. मंत्रिमंडळाच्या निर्णयामुळे साधारणपणे एक ते दीड लाख कुटुंबांना तेंदूपाने संकलनाद्वारे जमा होणारी संपूर्ण स्वामित्व शुल्काची रक्कम कोणत्याही प्रकारची प्रशासकीय खर्चाची वजावट न करता प्रोत्साहनात्मक मंजुरी म्हणून वाटप करण्यात येणार आहे. ही प्रोत्साहनात्मक मंजुरीची रक्कम वन विभागाकडे जमा झाल्यानंतर एक महिन्याच्या आत संबंधित तेंदू मजुरांना देण्यात येणार आहे. यामुळे उपजीविकेची मर्यादित साधने असलेल्या तेंदूपाने मजुरांच्या उत्पन्नात भर पडणार आहे, असे श्रीमती वसने यांनी सांगितले. Vidarbha news bureau, Amravati.